बोरचं पाणी इथे चालू आहे ज्वारीला. ज्वारीला आता हे शेवटचं पाणी चालू आहे, ह्याच्यानंतर तिला भिजवायचं नाही. आता ती पाण्याला आली होती त्याच्यामुळे ह्याच्यातच पाणी सोडलंय. त्या चिमण्या पण बसायला सुरुवात झाली. आज आई घरीच थांबली, गहू नीट करते, भाभी पण आहे सोबत, त्याच्यामुळे जनावर आज इथंच बांधलेत बागात, काटणात नेले नाहीत. तर मी मीच बांधले होते सकाळी इथं, तर आता त्यांच्या दुपारून जागा बदलतो. इकडं वृंदा आहे आणि ह्याच लाईनने अशी बांधली होती, फक्त देवशिनी पलीकडे, बाकी शुभश्री शुभश्री गंगा पलीकडे, गंगाच्या पलीकडे मायडी, ती सावलीत बसली तिकडं. ह्यांचं खाऊन झालंय, आता ह्यांच्या जागा बदलतो मी. सगळे ह्याच लाईनला बांधल्यात. ही गंगा, हिच्या पुढं शुभश्री बांधली. शुभश्रीच्या पुढं पलीकडच्या इथं झाड नाही, पलीकडं देवशिनी बांधली, समोर खिल्लरी बांधली, खिल्लरीच्या बाजूलाच पलीकड राणी बांधली समोर, ती झाडाच्या बाजूला आहे. आणि इथंच वृंदा, तर वृंदा इथे. आता जरशा गाय बांधतो घरी जाऊन. पप्पा आले तर दार बघायला. आता कुट्टी गव्हाने टाकून घेतली. आता गाया बांधतो इथं, बैल आणतो इथं. विजय इकडं बांधला होता लिंबोण्यात, तर त्याची आता जागा बदलतो. आता ते तिथं सुबाबळ खातोय आणि इकडं पण त्याला खायला आहे, त्याला आता इथंच पाईपला बांधतो. इकडे जरशी कालवड बांधली आणि इकडे कालवड बांधली. हे खात्यात आता इकडं. हे फुलं आहेत. पेरूच्या झाडावरती आलोय, तर पेरू काढतो. म्हणजे मी तर झाडावर येऊनच खातो, पण आईसाठी काढतो. म्हणजे आई काढ म्हणली माझ्यासाठी, म्हणून काढतो. आता चांगले चांगले बघून काढतो दोन चार. आणि भाभी पण आहेत काही, भाभीला घरी न्यायला होतील दोन चार. पेरू खाली टाकले तर गोळा करतो आणि इथे ठेवतो ह्याच्यापाशी. आणखीन एक कुठं गेला? अरे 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 अरे, इथं बस. आता हे देतो आईकड. बरं हो का, हे पेरू. आणि आई इथं गहू नीट करते. हे जोड गवत आपण पेरलेले, तर ह्याच्यातलं हे बाजूला काढते आई साळ साळ आणि गहू वेगळे करते. आणि थोडे किडे पण लागायला लागले होते, मग त्याच्यामुळे तिकडं पलीकडं कोपऱ्यात ऊन लागायला ठेवले आईने आणि ह्याच्यावर थोडे ठेवलेत. कोण नाही भाभी, मीच आहे व्हिडिओ बनवले.
तोच आहे. तुम्हीच नाही बाय.
हम्म. तर ही आई दिवसभर आज गहूच नीट करते इथंच.
भाभी खात जा.
आई भाभीला न्यायची असली तर दे हा पेरू.
भाभीला कम काय भाभीने काय झाडाला पाणी घातले काय? भाभीला सांगतच.
भाभीचंच झाड आणि भाभीलाच असं म्हणा,
भाभी काय भाभीने काय पाणी घातलंय काय? मग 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 आम्ही तर राहायला आल्यापासून झाड आले भाभी.
काय नाही कवा घातलं पाणी? मग खावा काय रे, तिथून मोठं झाड आहे.
पण भाभीच्या जुन्या झाडाचे तर खाल्लेच ना तू.
नाही.
भाभीने पाणी घातलेलं ते वरचं झाड.
भाभीचा कवा भाभीने तर भाभी जेव्हा तवा तर भाभीचा सांग पत्ताच नव्हता भाभीचा.
काय ते झाड लावलं तर वय पत्ता नव्हता तर कसा होता, कुठं गेलते काय द्यायच्यावर?
वर हो कुठं होतात भाभी? कुठे होतात तुम्ही? तेव्हा तुमच्या घरच्याच कामाने तुम्हाला बुरा पडला होता.
आता ना आपण चिमण्याला हाणत नाहीत बरं का, फक्त तुम्हाला सॅम्पल दाखवतो की चिमण्या किती जीवावरून सगळ्या आत्ता खाली बसल्यात. ते बघा उडल्या, तर त्या अर्ध्या पलीकडे जाऊन बसल्यात. ते बघा, ते बघा गेल्या उडून. तर ह्या सगळ्या आता ज्वारीवर बसल्यात. ह्या फक्त इकडच्या साईडने ज्वारीवर बसल्यात. तर ते बघा तिकडं परत ते बघा खाली बसतायत. येतात येतात येतात. आता मी इथं उभा आहे ना म्हणून त्या थोड्या पलीकडे बसलात, नाही तर मी जिथं उभा आहे तिथंच ह्या ज्वारीजवळच असतात त्या. फक्त इकड इकडनं पलीकडे ह्या झाडावर पण लय मोठ्या बसतात आणि नेपेरच्या बाजूनं तिकडं पण लय मोठ्या चिमण्या बसतात. आणि ह्या ज्वारी जर दगड फेकले ना दोन चार, तर तिथून पण एक शंभर एक चिमण्या उडतील. तर आता मी जवळ गेल्यावर थांबा एक दगड टाकतो तिकडे. हे बघ गेल्या उडून. ऊस तोडायला आलोय, तर ऊस तोडतो. आज पण भैया नाही आहे, भैया सकाळपासूनच बाहेर गेलेला आहे, तो संध्याकाळी येईल. तर मग मी आता ऊस तोडतो. हे खालच्या साईडचाच आधी ऊस तोडतो, म्हणजे वरून भिजत आला ना तर अर्ध्यात भिजलं की मग पाणी बंद करायचं. पण जर वरच्या साईडने तोडला तर मग तो तोडलेलं पण रान भिजवावं लागतं आणि पाणी कसं पाणी कमी आहे ना, त्याच्यामुळं मग आधी खालच्या बाजूचा ऊस तोडतो मी. पाच वाजलेत, सगळं ऊस तोडून ठेवला आहे. थोडा ऊस बास होईल त्यांना उद्या एक टाईम. आणि आई गवत पण कापते आई.
आणि आई इकडे गवत कापते.
आम्हाला तर ते चांगला ऊस असतो.
एवढंच धर हो. हम्म जे भाभी आईकड. आता हे रस्त्यात पोते, तर हे पोते आधी मी साईडला काढून ठेवतो. आता बैलांचं खाऊन झालंय, तर मी आता ऊस आणून घेतो. मग तोपर्यंत आईचं गवत कापून होतंय. जनावर आणायला थोडा उशीरच होईल आज. आता करतो कामं चालू. हा पण उभाच आहे, म्हणजे गाय खाते तो उभा, त्याचं खाऊन झाले. ह्याला पण ड्रमात टाकले. तर चिमण्या कधीच असं पूर्ण खातच नाही, त्याला जेव्हा एकदम जास्त भूक असेल तेव्हाच तो खातो, नाहीतर तो अशी कुट्टी राखतोच ड्रममध्ये. बैल पाणी पित आहेत. चिमण्या सकाळी प्याला नव्हता, आता पितोय. आता ऊस न्यायला आलोय, ऊस भरतो का? ऊस भरलाय बैलगाडीत, बस होईल एवढाच. आता मी गवत न्यायला आलोय, तर एवढं गवत कापलंय आणि ऊस खाली करून आलो. तर एवढं गवत भरतो बैलगाडीत. आणि बैल बघा गवतासाठी मुंडकच वर घेत नाही. ऐक ना, आता गवत भरून झालंय बैलगाडीत. आणि आता जातानाच हे बागातले जनावर पाणी पितात, फक्त जरशा काय पाणी पाजायच्या आणि वासरांना बकेटीत दाखवायचं घरीच. मग झालं आजचं काम, लवकर उरकलं काम. आता थोडं आहे कापती, तेवढं कापलं की बैलगाडी टाकायचं आणि जायचं. आता दिवस आ
देव बाप्पा तर गेला.
हो, आता दिवस मावळा आहे, तर झाले सगळे काम वेळेवर. पप्पा पण इकडंच आहेत. सरजा थांबतच नव्हता बैलगाडीला, मग त्याला इकडं असं पुडी बांधले वेसणीला दाव्यानी, तेव्हा तो थांबला. नाही तर सारखं गाडी पाठीमागे ढकलतो आणि गवत खायला मुंडकं खाली करतो.
भाभी.
आई चला बास करा आता, म्हणजे आणखीन जनावर पण न्यायचेत. आणि बघा राणी कशी वाट बघते. राणी, ह्या कोपऱ्यावरचे गहू पण मी झाकून घेतलेत, म्हणजे जनावरांच्या पायांची माती जाणार नाही त्याच्यावर. तर आईने दोन जनावर आणलेत. दिवस मावळलाय. आता मी राहिलेले तीनच जनावर आहेत. दोन पप्पांनी नेले, दोन आईने नेले आणि तीन मी घेऊन जातो. तर पप्पा आले होते, मग पप्पांनी गंगाला घेतलं. मी पण हे दोनच नेतो आता, वृंदा आणि खिलारी, कारण की समोर गहू आहे, त्याच्यामुळे मग पप्पा म्हणले तीन तीन नको. ए वृंदा चल.
ह्यानी ज्वारी खाल्ली शेजाऱ्यांची. हिचं कासरा असं टाकतो असं, म्हणजे इकडून चलन दे. आज भैया नाही ना, त्याच्यामुळे उशीर झाला जनावर न्यायला. दोन तरी काटूनातून ह्याच टायमाला येत येतात जनावर रोज. ते पाणी पी.